नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, सध्या फेब्रुवारी चालू आहे आणि यापुढे आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये भरपूर शेतकरी मेथी असेल, धना असेल या पिकांची पेरणी करत असतात. तर धना असेल किंवा मेथी असेल या पिकांमध्ये काय होतं की सुरुवातीला खूप जास्त तणांचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. तर तण आपल्या पिकामध्ये होऊ नये यासाठी आपण मेथीसाठी नेमकं तणनाशक कोणतं फवारलं पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा की जेणेकरून तुम्हाला समजेल की तणनाशक जे आहे ते नेमकी केव्हा फवारलं पाहिजे, म्हणजेच मेथी पेरल्यानंतर, मेथी प्लॉटमध्ये टाकल्यानंतर तणनाशक नेमकी केव्हा फवारलं पाहिजे, त्याचबरोबर त्याचं योग्य प्रमाण हे किती घेतलं पाहिजे, ही सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुमचे इतर पिकांबद्दलही जर काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, हा पाठीमागचा प्लॉट तुम्ही बघू शकता, आपला मेथीचा प्लॉट आहे, घरचा प्लॉट आहे. आता ही मेथी जी आहे ही दोन पानांवरती आलेली आहे. ऑलरेडी आपली तणनाशकची फवारणी ह्या प्लॉटवरती झालेली आहे. तर आता आपण जाणून घेऊयात की तणनाशकची फवारणी आपल्याला मेथीला केव्हा करायची आहे. तर आपण जेव्हा मेथी आपल्या प्लॉटमध्ये टाकतो किंवा पेरणी करतो तर पेरणी केल्यानंतर तणनाशकची फवारणी ही आपल्याला 12 ते 15 तासांच्या आतमध्ये करायची आहे. कारण मेथी हे जे पीक आहे हे टाकल्यानंतर ना दुसऱ्या दिवशीच त्याला आपल्याला म्हणजे कोंब यायला लागलेले दिसतात किंवा मेथीचे दाणेही फुगलेले दिसायला लागतात, म्हणजेच त्याच्यामध्ये ती प्रोसेस चालू झालेली दिसते. तर त्यासाठी आपल्याला 12 ते 15 तासांच्या आतमध्ये मेथीला तणनाशकची फवारणी ही करायची आहे. जर तुम्ही मेथीला तणनाशकची फवारणी जर लेट केली तर यामुळे काय होतं की जे कोंब कोवळे निघलेले असतात ते जळून जाण्याची दाट शक्यता असते, म्हणजे जळून हे 100% जातातच तणनाशकमुळे. तर यासाठी तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे की मेथी टाकल्यानंतर 12 ते 15 तासांच्या आतमध्ये तुम्हाला तणनाशकची फवारणी ही करायची आहे. आता तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की मेथीसाठी नेमकं तणनाशक वापरायचं कोणतं, नेमकं कोणतं तणनाशक फवारायचं. तर यासाठी शेतकरी बांधवांनो, आपल्याला तुम्ही कांद्यासाठी जे तणनाशक फवारता गोल आणि टर्गाचं, तर तेच तुम्हाला इथेही फवारायचं आहे. परंतु या ठिकाणी गोल आणि टर्गा ही औषध फवारणीची वेळ मात्र वेगळी आहे. त्याचबरोबर त्याचं प्रमाणही आपल्याला कमी घ्यायचं आहे. तर गोलचं प्रमाण घेत असताना आपल्याला प्रति लिटरसाठी अर्धा ml घ्यायचं आहे आणि टर्गाचं जे टर्गा सुपर हे जे औषध आहे याचं प्रमाण घेत असताना आपल्याला 1 लिटरसाठी 1 ml असं घ्यायचं आहे. म्हणजेच जर तुमचा 20 लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला टर्गाचं प्रमाण हे 20 ml घ्यायचं आहे आणि गोलचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला 10 ml असं घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे की जे अनावश्यक वाढणारं जे तण आहे आपल्या प्लॉटमध्ये तर याची वाढ बिलकुलही होणार नाही आहे. यासाठी आपल्याला गोल आणि टर्गाचा वापर आवश्यक करायचा आहे. परंतु वापर हा तुम्हाला म्हणजेच औषधाची फवारणी ही तुम्हाला 12 ते 15 तासांच्या आतमध्येही करायची आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या टिप्स जर बघितल्या तर मेथी या पिकाला खूप जास्त पाणी लागतं, म्हणजे 2 दिवसानंतरनं पाणी हे भरावंच लागतं, कारण आता उन्हाळा जास्त वाढलेला आहे, ऊन खूप होत आहे. तर यामुळे मेथी हे जे पीक आहे याला पाण्याची आवश्यकता खूप जास्त प्रमाणात असते. तर मेथीला पाणी तुम्हाला बिलकुलही कमी पडून द्यायचं नाही आहे की ज्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न निघण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील, काही समस्या असतील, धना पिकाबद्दल काही माहिती हवी असेल किंवा इतर पिकांबद्दल काही माहिती हवी असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर चला, आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.